कधी कधी संध्याकाळ वेगळीच वळण घेते. जीवनात काही क्षण असे येतात जे आयुष्यभर लक्षात राहतात. माझं नाव अमित आहे. मी 20 वर्षाचा आहे. उंची 5 फूट 6 इंच. मी मूळचा कोल्हापूरजवळच्या एका छोट्याशा गावचा. लहानपणापासूनच माझ्या मनात काही वेगळं जाणून घेण्याची एक ओढ होती, पण मी ती कधीच कोणाशी शेअर केली नव्हती. ही घटना त्या काळातली आहे जेव्हा मी 18 वर्षाचा होतो, उत्साही होतो आणि अनुभव घ्यायची उत्सुकताही खूप होती. एका संध्याकाळी मी माझ्या मामीच्या घरी गेलो होतो. संध्याकाळ निवांत होती. वातावरणात एक शांत गारवा होता. मामी बाहेरून नुकतीच घरी आली. ती थोडी हसतच म्हणाली, "डोळे बंद कर आणि हात पुढे कर. मी तुझ्यासाठी काहीतरी खास आणलं आहे." मीही उत्सुकतेने डोळे बंद केले आणि हात पुढे केला. हळूहळू तिच्या हातातून एका प्लॅस्टिकसारख्या छोट्याशा पॅकेटचा स्पर्श मला जाणवला. क्षणभर वाटलं की कदाचित चॉकलेट असेल, पण जेव्हा डोळे उघडले तेव्हा माझ्या हातात फुग्याचं पाकीट होतं. माझा थोडा गोंधळ उडाला. मी विचारात पडलो, पण मामीच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान होतं. त्या रात्री मामीने मला झोपूच दिलं नाही. जसजशी रात्र पुढे सरकत गेली, तसतसा माझा थकवा वाढत गेला. शेवटी मी थोडा गडबडीतच म्हणालो, "मामी, मी लहान आहे. मी एक किंवा दोन फुगे फोडू शकतो, पण इतके सारे फुगे नाही फोडू शकत." काही अनुभव तुमचं बालपण एका रात्रीत हिरावून घेतात, पण त्या अनुभवातूनच कधीकधी आपलं आयुष्य वेगळं वळण घेतं. आज मी ही गोष्ट लिहितोय कारण मला वाटतं की माझ्यासारखे बरेच जण असतील ज्यांनी काही गोष्टी मनात दडवून ठेवल्या असतील. त्या न बोलता, न व्यक्त करता फक्त अनुभवल्या असतील. मला लहानपणापासूनच काही वेगळ्या गोष्टींबद्दल आकर्षण होते, परंतु त्या गोष्टी कधीही कोणासोबत शेअर केल्या नव्हत्या. ही कथा मी 18 वर्षाचा असताना घडलेली आहे आणि त्यावेळी मी अधिक उत्साही आणि अनुभव घेण्यास इच्छुक होतो. काही घर आपली नसतानाही मनाच्या इतक्या जवळची होतात की तिथल्या भिंतीसुद्धा आपल्याशी बोलतात. माझं नाव अमित आहे. वय 27 वर्ष. मी लहान असताना दर उन्हाळ्यात, म्हणजे साधारणतः मे जून महिन्यात, मी जवळजवळ 2 महिने सोलापूरजवळ असलेल्या माझ्या आजीच्या घरी जायचो. त्या घरात एक वेगळीच शांतता आणि प्रसन्नता असायची. घरात दोन प्रशस्त बेडरूम असल्यामुळे कधीही जागेचा त्रास झाला नाही. पण फक्त घर नव्हतं जिथे मी रमायचो. त्या घरातील प्रत्येक कोपऱ्याशी माझ्या आठवणी जोडल्या होत्या. त्या काळात आजीसोबत माझे दोन मामा आणि एक मावशी राहत होते. आमचं सगळ्यांचं खूप छान जमत होतं. संध्याकाळी अंगणात गप्पा.
दुपारच्या वेळी फडके पसरून झोप आणि रात्री अंगणात बसून चंद्राकडे पाहत खाण्याच्या गोष्टी. मात्र काळाच्या ओघात सगळ्यांच्या आयुष्यात हळूहळू बदल झाले. काही वर्षानंतर माझ्या दोन्ही मामाचे लग्न झाले. मावशीही लग्न करून सासरी गेली. मोठे मामा त्यांचं कुटुंब घेऊन पुण्याजवळ एका नव्या शहरात स्थायिक झाले. आता आजीच्या घरी फक्त माझे लहान मामा आणि त्यांची पत्नी राहतात. घर तसंच आहे, पण त्यातली हलचल, गोंगाट आणि हसण्याचा आवाज मात्र हरवला आहे. त्या भिंती अजूनही तशाच आहेत, पण त्या आवाज देत नाहीत, कारण त्या आठवणी आता फक्त माझ्या मनात घर करून आहेत. त्या घरातील वातावरण आजही तितकेच जिव्हाळ्याचे वाटते, जसे माझ्या बालपणी होते. या घराशी आणि तिथल्या लोकांशी जोडलेला माझा भावनिक संबंध आजही तसाच टिकून आहे. प्रत्येक उन्हाळी सुट्टी हा एक नवीन अनुभव घेऊन येत असे आणि त्या घरातील आठवणींनी माझे मन अजूनही भारलेले आहे. माझ्या मामाची पत्नी, माझी मामी, ज्यांचे नाव मिनल आहे, त्या खरोखरच एका देखण्या सौंदर्याची मूर्ती आहेत. त्यांचा चेहरा नेहमी हसरा आणि प्रसन्न असतो आणि त्यांचा स्वभाव अतिशय सौम्य व खुले विचाराचा आहे. त्या लवकरच आमच्या सगळ्यांच्या आवडत्या होऊन गेल्या. त्यांचा फिगरही आकर्षक होता, जो त्यांना आणखीन उठावदार दिसायला मदत करायचा. त्यांचे लग्न मार्च महिन्यात झाले आणि योगायोगाने मी त्याचवेळी आजीच्या घरी होतो. त्या काही दिवसातच मी आणि मामी खूप जवळ आलो. एकमेकांशी चांगली ओळख झाली. त्या नेहमीच माझी काळजी घेत आणि कामावरून आल्यावर माझ्यासाठी काही ना काही आणायच्या. हे सगळं पाहून मला त्यांच्याबद्दल खूपच जिव्हाळा वाटू लागला. माझे मामा ट्रॅव्हल्स कंपनीमध्ये काम करत होते, त्यामुळे ते जास्त करून बाहेरच राहायचे आणि त्यांना घरात जास्त वेळ देता येत नसे. यामुळे मामी अधूनमधून एकटेपणाची भावना व्यक्त करायच्या. त्यावेळेला मला मामीच्या मनातील भावना अधिक समजायला लागल्या. पुढच्या वर्षी मी पुन्हा आजीच्या घरी गेलो. त्यावेळी मामी आणखीन तरुण आणि सुंदर दिसत होत्या. खरंच असे म्हणतात की लग्नानंतर स्त्रियांच्या सौंदर्यात आणखीन भर पडते आणि मामी हे यांचं उत्तम उदाहरण होत्या. त्यांचा चेहरा आणखीन तेजस्वी वाटत होता आणि त्यांचा आत्मविश्वासही वाढलेला दिसत होता. त्यांच्या सौंदर्यातील वाढ विशेषतः त्यांच्या सहजतेने दिसून येत होती. एक रात्री त्या नाईटी घालून बाहेर आल्या तेव्हा त्यांच्या व्यक्तिमत्वातील सौंदर्य अधिक खुलून दिसले. त्यांचं निखारलेलं रूप पाहून वाटलं की त्या सौंदर्य आणि प्रखरतेचा एक अप्रतिम संगम आहे. त्या क्षणापासून माझ्या मनात त्यांच्या व्यक्तिमत्वाविषयीचा आदर आणि जिव्हाळा आणखीनच वाढला. एका सकाळी मी साधारणपणे 6:45 वाजता उठलो, कारण मला शौचालयात जायचे होते. घरातील वातावरण शांत होते. आजी नेहमीप्रमाणे त्यांच्या नियमित फिरायला गेल्या होत्या आणि मामा ऑफिसमधून 10 वाजता घरी येत असत.
मी सहजपणे बाथरूमकडे पाहिले आणि तिथे मामी होत्या. घरात इतर कोणी नसल्याने मला वाटले की त्यांच्या आंघोळीचा वेळ चालू आहे. मला वाटले की बाहेर थांबावे, पण कुतूहलाने मी दाराच्या जवळ गेलो आणि मग मी दाराच्या छिद्रातून पाहिले. हलकासा आवाज झाल्यामुळे त्यांनी दाराकडे पाहिले. त्यांचा चेहरा काहीसा आश्चर्यचकित वाटत होता. त्या ताबडतोब बाहेर आल्या आणि शांत स्वभावाने विचारले, "काय रे, इतक्या सकाळी काय करतोय?" मला क्षणभर अपराधी वाटले, पण त्यांचा प्रश्न ऐकून त्यांच्या बोलण्यात ममता आणि सौम्यता जाणवत होती. मी संकोचून उत्तर दिले, "मला शौचालयात जायचे होते म्हणून वाट पाहत होतो." त्यांनी हलकं हसत म्हटलं, "ठीक आहे, आता बाथरूम मोकळं आहे, तू जाऊ शकतोस." त्यांनी कोणताही राग न दाखवता परिस्थिती सहज हाताळली आणि त्यांचा शांत स्वभाव मला खूप आवडला. मग मी आत गेलो आणि थोडा वेळ स्वतःसाठी निवांतपणा घेतला. साधारणतः 15 मिनिटे शांत बसून मन शांत केले. काही वेळाने आजी घरी आली. मला एवढ्या लवकर उठलेले पाहून तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य स्पष्ट दिसत होते, कारण मी नेहमी उशिरापर्यंत झोपायचो आणि लवकर उठण्याची माझी सवय नव्हती. तिने विचारले, "काय झालं? आज एवढ्या लवकर का उठलास?" मामीने ते ऐकून हसून उत्तर दिलं, "अगं, मी याची झोप उडवली आहे." हे ऐकल्यावर मी थोडासा गोंधळलो आणि मामीकडे पाहायला लागलो. आजीने लगेच विचारलं, "म्हणजे काय? काय म्हणायचं आहे तुला?" मामीने मी हास्य करत उत्तर दिलं, "अगं काही नाही गं, माझ्या कामाच्या आवाजाने हा उठला आहे." माझ्या मनात गोंधळ सुरू होता, कारण मामीचं वागणं आणि बोलणं दोन्ही थोडं विचित्र वाटत होतं. मी अजूनही तिला पाहत होतो, पण काहीच समजत नव्हतं की हे सगळं काय चाललंय. मग मामी तिच्या कामासाठी बाहेर जाण्यासाठी तयारी करू लागली. तिने मला एक हलकं हसू दिलं आणि माझ्याजवळ येऊन अगदी साधेपणाने विचारपूस केली. तिचं हसणं मनात थोडीशी उत्सुकता आणि गोंधळ निर्माण करून गेली. ती माझ्याजवळ येऊन हळूच माझ्या तिथे रगडून गेली. माझ्या शरीरात अचानक एक विचित्र झणकार जाणवला, जणू काही एका क्षणासाठी सर्व काही स्तब्ध झालं होतं. हा अनुभव अवघ्या 10-15 सेकंदाचा होता, पण मनावर खोल परिणाम करून गेला. मामी घराबाहेर जाताना मंद हसत म्हणाली, "रात्री माझी वाट बघ." तिच्या या वाक्याने मी थोडासा आश्चर्यचकित झालो, पण मीही शांतपणे मान हलवून होकार दिला. तिच्या निघून गेल्यानंतर मात्र माझं मन कुठेही स्थिर होत नव्हतं. त्या दुपारपासूनच हृदयात एक विचित्र अस्वस्थता, हुरहुर आणि अनामिक उत्सुकता दाटून बसली होती. संध्याकाळी साधारण 8 वाजता सगळं गाव संथ झालं होतं. दिवे लागले होते आणि आकाशात चंद्राची लुकलुक सुरू झाली होती. तेव्हाच मामी घरी परतली. मी तिच्या येण्याची मनापासून आतुरतेने वाट पाहत होतो. ती आल्यावर नेहमीप्रमाणेच मी तिला स्वागत करण्यासाठी दारापर्यंत धावत गेलो. आमचे डोळे काही क्षणासाठी एकमेकांवर खेळत होते. त्या नजरेत एक अनोखा ठाव, एक लपलेली भावना होती. त्या क्षणी वेळ जणू थांबला होता. घरात एक क्षणभर काळजी आणि शांती यांचा संगम निर्माण झाला होता. पण नंतर आम्ही दोघेही सामान्य झालो आणि नेहमीसारखं हसत खिदळत बोलू लागलो.
मामी नेहमीच तिच्या घरी परतताना माझ्यासाठी काहीतरी खास घेऊन येत असे. कधी चॉकलेट, तर कधी एखादं पुस्तक किंवा मग फक्त तिचं हास्यच. म्हणून मी सहज विचारलं, "मामी, आज काय आणलंय?" ती हलकं स्मित करत म्हणाली, "चल, आतल्या खोलीत ये, तुला काहीतरी दाखवायचं आहे." मी थोडासा गोंधळलो, पण तिच्या मागे शांतपणे चालत आत गेलो. खोलीत एक मंद पिवळा प्रकाश होता आणि खिडकीतून संध्याकाळच्या वाऱ्याचा एक गार झुळूक आत शिरला होता. आत पोचल्यावर मामी म्हणाली, "डोळे बंद कर आणि एक हात पुढे कर." मी थोडासा कुतूहलाने विचारलं, "पण का? असं काय आणलंयस? आधी सांग, मग डोळे बंद करीन." मामी हसत म्हणाली, "नाही, मी सांगणार नाही. आधी डोळे बंद कर." तिच्या हसऱ्या आणि लागवी आग्रहामुळे शेवटी मी डोळे बंद केले आणि एक हात पुढे केला. काही क्षणांनी मला हातावर काही थोडं थंडसर आणि चॉकलेटसारखं ठेवलेलं जाणवलं. मी उत्सुकतेने डोळे उघडले आणि माझ्या हातात पाच-सहा फुग्याचे पॅकेट्स ठेवलेली मी पाहिली. ते पाहिल्यावर माझ्या अंगात एक प्रकारची आग लागल्यासारखी जाणवली. एका क्षणातच ते सर्व एकदम गरम, उबदार आणि ताजं वाटू लागलं. मनात विचारांचं एक वादळ उठलं. नंतर मामी शांतपणे पण गंभीर स्वरात म्हणाली, "कुणालाही याबद्दल काही कळू नये. हे गुपित फक्त आपल्या दोघांनाच माहीत असायला हवं. समजत आहे ना?" त्यांच्या शब्दामध्ये एक विशिष्ट प्रकारचा आदेश होता, ज्यामुळे मी तिला गप्प राहून उत्तर दिलं. मी म्हटलं, "ठीक आहे मामी, मी याबद्दल कुणालाही काहीच कळू देणार नाही. पण एक गोष्ट मला सांगा, सकाळी मी तुम्हाला पाहत होतो हे तुम्हाला माहीत होतं का?" मामी थोडं हसत म्हणाली, "हो, माहीत होतं. जेव्हा मी साबण लावण्यासाठी." असं म्हणताच मामी म्हणाली, "ठीक आहे, चला लवकर बाहेर जाऊया, नाहीतर आजीला संशय येऊ शकतो." आम्ही दोघं एकत्र बाहेर आलो. मामी लगेच हातपाय धुण्यासाठी गेली. त्यानंतर आम्ही काही वेळ टीव्ही पाहिला. त्या काळात वातावरण आरामदायक होतं आणि शांतताही होती. जेवायला निघाल्यावर आम्ही रात्री 10 वाजेपर्यंत जेवलो आणि पुन्हा टीव्ही पाहायला बसलो. सर्व दिवे बंद करून संपूर्ण खोलीमध्ये फक्त टीव्हीचा मंद प्रकाश होता, जी काहीशी गूढ आणि शांततेने भरलेली होती. आता आमची फुगे फोडण्याची वेळ होती. आणि त्याची आम्ही दोघांनीही खूप आतुरतेने वाट पाहिली होती. मामीने एक फुग्याचं पाकीट माझ्या हातात दिलं आणि म्हणाली की, "फुगे फोडायला सुरुवात कर." आम्ही दोघांनीही आनंदाने हसत होतो आणि एकमेकांच्या सोबत असलेले प्रत्येक क्षण त्यांना अजून जास्त किमतीचे वाटत होते. मामीला या काळात खूप आनंद होत होता, कारण तीही मला खूप जपून आणि प्रेमाने खेळवत होती. थोड्या वेळाने आम्ही दोघेही हसताना आणि खेळताना अचंबित होतो. आम्हाला एकमेकांच्या साथीने वेळ घालवणे खूपच मजेदार आणि आरामदायक वाटत होते. आजीला सकाळी 6 वाजण्यापूर्वी उठायचं होतं आणि तिला रोजच लवकर झोपायला लागत असे. त्यामुळे आजी रात्री 10:15 वाजता झोपायला जात असे. आम्ही दोघंही याच विचारात असायचो की आजी कधी झोपते, कारण त्यानंतर आम्हाला ते फुग्याचे पाकीट संपवायचे होते. त्याच वेळेस आम्ही दोघेही एकमेकांशी हसत आणि खेळताना आजीची झोपण्याची वेळ येण्याची वाट पाहत होतो.
आजी झोपल्यानंतर मी आणि मामी ताबडतोब तिच्या खोलीत गेलो. आजी झोपताना खूप आवाज करत होती, कारण ती खूप गडबड करत झोपायची. त्यामुळे मी आजीला आधीच सांगितलं होतं, तुमच्या गडबडीमुळे मला शांतपणे झोप येत नाही आणि म्हणून मी रोज मामीच्या खोलीत झोपायला जातो. त्यामुळे मला आजीच्या खोलीतलं गडबड आणि आवाजाची काहीही चिंता नव्हती. आम्ही दोघेही शांतपणे आणि आरामात एकमेकांबरोबर झोपायला जात होतो. खोलीत जाताच मी मामीबरोबर त्या गोष्टी करायला लागायचो. मी हळूहळू आपले प्रयत्न वाढवत होतो. माझे हात अधिक जोरात काम करत होते. त्यामुळे मामीला थोडासा अस्वस्थपणा जाणवत होता, पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची झळकही दिसत होती. त्या माझ्या हालचालींना समजून घेत होत्या आणि स्वतःलाही त्यात सामील करून घेत होत्या. वातावरण अगदी शांत आणि गूढ होतं. जणू काही दोघेही एका वेगळ्या जगात हरवून गेलो होतो. थोड्याच वेळात मामीने आपल्या बॅगेतून एक फुग्याचं पॅकेट बाहेर काढलं आणि मला ते फोडायला सांगितलं. मी हसून नकार दिला आणि मिश्किलपणे म्हणालो, फुग्याचं पाकीट न फोडता जास्त मजा येईल. मामी माझ्या उत्तराने त्या थोड्या विचारात पडल्या, पण त्यांच्या डोळ्यातून हास्याची चमक दिसत होती. काही क्षणांनी त्या हसत म्हणाल्या, बरं, जसं तुला वाटतं तसं करूया. त्यांचं हसणं आणि माझ्या बोलण्याचा गोड परिणाम दोघांनाही एका अविस्मरणीय क्षणात गुंतवून ठेवलं. असं वाटत होतं की आम्ही त्या क्षणाचा प्रत्येक क्षण आनंदाने अनुभवत होतो आणि त्यातून तयार होणाऱ्या आठवणी कायमस्वरूपी मनात कोरल्या जाणार होत्या. मी मामीच्या जीवनात भावना टाकल्या तेव्हा मामीने माझ्या भावनांमुळे त्या जोरात रडू लागल्या. त्यांचा चेहरा हलका अस्वस्थ दिसत होता आणि त्यांनी अचानक एक जोराचा आवाज केला. त्या क्षणी मला थोडीशी घाबरगुंडी उडाली. मी त्वरेने मामीच्या जवळ जाऊन त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचे तोंड हाताने झाकले. माझ्या मनात सतत विचार येत होते, कुठेतरी आजीने हा आवाज ऐकला तर काय होईल? त्या शक्यतेने मी अधिक सावध झालो. त्यामुळे आम्ही काही वेळ स्थिर राहिलो. एकमेकांकडे पाहत शांतपणे बसलो. पुढील 2 मिनिटे आम्ही दोघेही पूर्णपणे स्तब्ध होतो. जणू काही कोणी आपल्याला पाहत असल्याचा भास होत होता. त्या शांततेत वातावरण आणखीन गंभीर वाटत होतं, पण त्याचवेळी आम्ही एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करत होतो. शेवटी काही काळ गेला आणि वातावरण थोडं निवळलं. आम्ही दोघांनीही शांत राहून तो क्षण योग्य प्रकारे हाताळण्याचा निर्णय घेतला. नंतर खेळ संपल्यावर आम्ही काही वेळ असंच पडून राहिलो. त्या रात्री माझ्या भावनांमुळे मी मामीला खूप वेळा रडवलं. त्यानंतर आम्ही दोघेही शांतपणे झोपलो. जणू काही विशेष घडलंच नव्हतं. वातावरण पुन्हा नेहमीसारखं शांत झालं होतं आणि रात्रीच्या विश्रांतीने सकाळी नवीन ऊर्जा मिळाली. दुसऱ्या दिवशी मामी नेहमीप्रमाणे लवकर उठल्या आणि आपल्या घरकामामध्ये व्यस्त झाल्या. त्यांचा दिनक्रम अगदी व्यवस्थित सुरू झाला. पण माझ्या मनात मात्र वेगळ्या विचारांचे वादळ सुरू होतं. मी दिवसभर वेळ घालवण्याचा प्रयत्न करत राहिलो.
पण माझ्या मनात सतत रात्रीचीच प्रतीक्षा होती. प्रत्येक तास काढणं कठीण वाटत होतं आणि रात्र होण्याला वेळ लागत होता. असेच दिवस पुढे जात होते आणि जेवढे दिवस मी आजीकडे राहिलो तेवढे रात्री आम्ही एकमेकांसोबत वेळ घालवला. आमचं नातं एका वेगळ्या समजुतीचं होतं, ज्यामुळे आम्ही एकमेकांना चांगलं जाणून घेत होतो. त्या दिवसांनी आजीकडे राहण्याचा अनुभव माझ्यासाठी अविस्मरणीय बनवला. त्यानंतर पुन्हा एकदा दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये मी मामाकडे जाण्याचा निर्णय घेतला. तिथे गेल्यावर पहिल्या काही क्षणांमध्येच जुन्या आठवणींनी मन भारावून गेलं. घरातलं वातावरण नेहमीसारखं होतं, पण ह्यावेळेस मामीच्या वागण्यात काहीतरी वेगळेपणा जाणवत होता. त्या माझ्याशी फार कमी बोलत होत्या आणि नेहमीप्रमाणे जवळ येण्याऐवजी दूर राहण्याचा प्रयत्न करत होत्या. माझ्या मनात हे वागणं पाहून अनेक विचार येऊ लागले. माझ्याशी त्यांना काही राग आहे का, की काहीतरी असं घडलं आहे ज्यामुळे त्या अंतर राखत आहे, असा प्रश्न सतत मनात वळत होता. मी त्यांचा लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याशी बोलण्याचा छोटासा प्रयत्न केला, पण त्या हसून टाळायच्या किंवा विषय बदलायच्या. त्यांच्या प्रत्येक हालचालीत एक अलिप्तता होती, जणू काही त्यांनी ठरवून माझ्यापासून अंतर ठेवण्याचा निर्णय घेतला होता. माझ्यासाठी ही परिस्थिती खूप वेगळी आणि अनपेक्षित होती. मामाकडे दिवाळीच्या सुट्ट्या आनंदाने घालवायच्या होत्या, पण त्या दिवसांनी एक वेगळं वळण घेतलं. या वेगळ्या वागण्यामागचं कारण समजून घेण्यासाठी मी खूप विचार केला, पण काही स्पष्ट उत्तर सापडलं नाही. त्यामुळे मी त्या दिवसात केवळ निरीक्षण करत राहिलो. त्या क्षणांचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करत. एका दिवशी रात्रीच्या वेळी मी मामीशी थोडं बोलण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी जुन्या आठवणीवर बोलत असताना मी पुन्हा एकदा त्यांच्यासोबत वेळ घालवण्याबाबत विचारलं. मला वाटलं होतं कदाचित त्या माझ्या बोलण्याचा सकारात्मक प्रतिसाद देतील आणि पुन्हा जुन्या आठवणींना उजाळा देत आपलं नातं आधी सारखं होईल. पण ह्यावेळेस मामीच्या चेहऱ्यावर एक वेगळाच गंभीर भाव होता. त्यांनी खूप शांतपणे पण ठामपणे मला समजावून सांगितलं की जे काही आपल्यामध्ये आधी घडलं ते पूर्णपणे चुकीचं होतं. त्यांच्या शब्दात एक प्रामाणिकपणा आणि मनापासून बोलण्याची भावना होती. त्यांनी सांगितलं की अशा गोष्टींनी कोणालाही आनंदापेक्षा वेदना जास्त होतात आणि त्या वागण्याचा परिणाम खूप खोलवर होतो. त्या मला समजवताना स्वतःलाही संयमित ठेवत होत्या, पण त्यांच्या डोळ्यात एक प्रकारची अपराधी भावना जाणवत होती. माझ्यासाठी ते क्षण खूप वेगळे आणि विचार करायला लावणारे होते. मी त्यांचे शब्द ऐकून स्तब्ध झालो होतो. मला समजलं की त्या आपल्या चुकांपासून शिकण्याचा प्रयत्न करत होत्या आणि त्या मला एका चांगल्या मार्गावर नेऊ इच्छित होत्या. त्या रात्रीचा संवाद जरी थोडासा कठीण आणि अस्वस्थ करणारा असला तरी त्यातून मला खूप काही शिकायला मिळालं. मामीशी झालेल्या त्या संवादाने मला एका वेगळ्या दृष्टिकोनातून विचार करण्यास प्रवृत्त केलं. त्यांचे शब्द आणि त्यामागचा हेतू मला स्पष्ट झाला.
ते माझ्या चांगल्या भविष्यासाठी आणि योग्य मार्गावर नेण्यासाठी होते. त्या रात्रीच्या चर्चेनंतर मी खूप विचार केला आणि त्यांच्या दृष्टिकोनाचे महत्त्व समजलं. त्या क्षणाने माझ्या मनात अनेक गोष्टी बदलल्या. मी ठरवलं की मागच्या चुकांमधून शिकत पुढे एका सकारात्मक दृष्टिकोनातून आयुष्याकडे पाहायला हवं. कधीकधी अशा अनुभवामधून आपण खूप काही शिकतो आणि आयुष्याला योग्य दिशा देण्याचा निर्णय घेतो. त्या शांत थंड हवामानाच्या रात्रीनंतर मी आणि मामीमधील नातं एका अदृश्य समजुतीच्या धाग्याने जोडलं गेलं. ते नातं होतं साधं, जिव्हाळ्याचं, पण पूर्णतः निरपेक्ष आणि आदराचं, जिथे शब्द कमी पण भावना खोल होत्या. पुण्याजवळच्या त्या लहानशा खेड्यात मी 18 वर्षाचा असताना हे सगळं घडलं होतं. पण नंतरच्या काळात त्या जुन्या क्षणांना मी पुन्हा कधीच स्पर्श केला नाही. या सर्व अनुभवातून एक गोष्ट मात्र खोलवर मनात घर करून गेली. जीवनात नेहमी योग्य मार्ग निवडणं आणि चुकांमधून शहाणपणा शिकणं हाच खरा आत्मविकासाचा मार्ग असतो. त्या दिवाळीच्या सुट्ट्यानंतर मी माझ्या आयुष्यात एक नवीन वळण घेतलं. जुन्या भावना, गोंधळ आणि चुकांमधून बाहेर पडून एक समंजस, जबाबदार आणि भविष्याची दिशा असलेले जीवन मी निवडलं. आजही संध्याकाळी जेव्हा मी एकटाच बसतो, तेव्हा त्या क्षणाची हलकीशी आठवण मनात येते. पण आता ती फक्त आठवण असते. ना पश्चाताप, ना वेदना, फक्त एक अनुभव ज्याने मला घडवलं. अशाच hrudaysparshi आणि जीवाला भिडणाऱ्या marathi katha ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून जरूर सांगा आजची कहाणी तुम्हाला कशी वाटली. तुमच्या साथीनं अजूनही खूप साऱ्या कथा तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. धन्यवाद.